जिल्ह्यातील व्यापारी वर्गाची अर्थवाहिनी म्हणून ओळख असलेल्या दी लासलगाव मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेवर पुन्हा एकदा नम्रता पॅनलने दणदणीत विजय मिळवत निर्विवाद सत्ता कायम राखली आहे. सोमवारी झालेल्या मतमोजणीत नम्रता पॅनलचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आले. याबाबत विजयी उमेदवार DK नाना जगताप यांनी सर्व मतदारांचे आभार व्यक्त केले. तसेच नववर्षाच्या शुभेच्छा देत नाशिक लोकशाही वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले.
मी आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. नम्रता पॅनलच्या सर्व उमेदवारांना सर्व मतदार राजांनी भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल सर्व सभासदांचा मी सर्वप्रथम खूप खूप आभार मानतो. ज्या अजय भाऊ असतील, जेवरे शेठ असतील, पंढरीभाऊ थोरे असतील, आशुभाऊ गवळी असतील, प्रकाश दायमाजी असतील, या सर्वच नेत्यांनी या पॅनलची निर्मिती केली आणि निर्मिती केलेल्या दिवसापासून तर निकाल लागेपर्यंत सर्वांनीच प्रचार केला, सर्व सभासदांना भेटण्यासाठी वेळही दिला आणि प्रचंड मताने पॅनल निवडून आला. असंच काम आपण यापुढे बँकेचं अजय भाऊ आणि आपण सर्व करू. 2002-3 मध्ये बँक मोठी अडचणीत आली होती. त्यावेळेला अजूभाऊ, प्रकाशजी दायमा आणि हे सर्व अशोकभाऊ गवळी या सर्व मान्यवरांनी एकत्र येऊन आणि बँक बिनविरोध केली आणि 2002-3 पासून तर आजपर्यंत 170 कोटीच्या ठेवी त्या बँकेत आहे. मी चेअरमन म्हणून काही दिवस बँकेचं काम बघितलं. आपण सर्व एकत्र येऊन अजूभाऊ चांगलं असं काम पुन्हा करतील आणि बँकेची भरभराटी कशी करता येईल ते आपण बघू. आपण नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक जर बघितली तर प्रशासक आल्यानंतर काय परिस्थिती झाली होती, मला वाटतं काहीतरी 37-38% NPA त्या बँकेचा झाला आणि आमचे गुरुवारी वसंतभाऊ गीते, सोनशेठ भंडारी, धात्रक साहेब, सालेसाहेब आणि प्रकाश शेट्टी दायमा आणि सर्वच त्यांचे त्यावेळेला निवडून आले सर्वच सन्माननीय सदस्यांनी बँकेवर भरपूर काम केलं आणि मला वाटतं आता NPA त्यांचा 2-3 टक्क्यावरती आलेला आहे. म्हणजे एवढं काम बँकेत करू शकता हे त्यांनी आपल्याला दाखवून दिलं. त्याचप्रमाणे त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपणही या बँकेत सुंदर असं काम करू. मी पुन्हा सर्व सभासदांचे खूप खूप आभार मानतो, कारण त्यांनी आपल्यावर खऱ्या अर्थाने विश्वास दाखवला. त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही.
दरम्यान सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी DK नाना जगताप यांचं अभिनंदन केलं.
या गणेश मंदिरामध्ये खरं तर आज सगळ्यांचं खूप स्वागत आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि लासलगाव मर्चंट बँकेच्या इतिहासामध्ये म्हणजे सुरुवातीपासून जे आतापर्यंत 19-0 म्हणजे कधीही बिनविरोध म्हणता म्हणता ही ज्या वेळेला की असं की बिनविरोध होईल आणि करता करता असं नाही झालं आणि फक्त 5 ते 7 दिवस प्रचारासाठी मिळाले, पण सर्वांची जनशक्तीची म्हणजे इतका पूर्ण पाठिंबा होता की त्यातूनही या 7 दिवसामध्ये बरेच म्हणजे तसं पाहायला गेलं तर 500 गाव, या गावामध्ये हे सगळे सभासद विभागलेले आहे. आणि नुसतंच निफाड तालुका नाही तर चांदवड तालुका, येवला तालुका, जवळजवळ 8 ते 9 तालुक्यामध्ये आणि जवळजवळ 16,500च्या आसपास सभासद आणि त्यांच्यापर्यंत जाणं शक्य नव्हतं. पण तुमच्यासारखे सगळे मित्र कंपनी, नातेवाईक कंपनी, म्हणजे सगळे आप्तेष्ट या सर्व मित्र परिवाराच्या मदतीनेच म्हणजे तुमच्यामुळे या सगळ्या पॅनलला अभूतपूर्व न भूतो न भविष्यती असा हा एक निर्णय एक 19-0 हा जो करून दाखवला. मला असं वाटतं हे या सर्व प्रामाणिक हे जेवढे पण उमेदवार होते हे सगळे प्रामाणिक आणि पारदर्शकपणा की ज्यांच्या कामामध्ये आहे आणि ज्यांनी सुरुवातीपासून, आता अमिता भाभी पण आलेला आहे, आम्ही ते सगळे ब्रह्मेच्या कुटुंबियांचं, जवेरी शेठजी असतील की त्यांनी किती त्यांच्या कुटुंबापासून त्यांनी ती सुरुवात केलेली आहे आणि त्याचं हे फळ की आज असं मिळालेलं की आहे की 19-0 करून दाखवलेलं आहे जनतेने. हा सगळेच भाभी, हा अनिता भाभी, हा जनतेचा एक प्रेम आहे आपल्या सगळ्यांमध्ये.
बोला आपने सुवर्णाताईने और LMC 2023-24 पदार्पण केलंय आपण आणि खूप छान जिंकलो आहे पूर्ण नम्रता पॅनल 19-0. लासलगावच्या त्या तर काय 400 गावांचा पहिल्यांदा असा विजय झाला आहे. इतिहास आहे की 19-0 झाले आहे. आणि मी एवढं सांगेल की कितीही लोक, दुनिया जरी तुमच्यावर हसली, दुनिया जरी तुमच्यावर हसली, कितीही टिप्पणी केली लोकांनी, काहीही केलं, सफलता आपको ही चूमेगी. डीके नाना, सफलता आपको ही चूमेगी. और ये पूरे लासलगांव का ही प्यार नहीं है, पूरे 400 गांव का प्यार है, जिसके वजह से मेरे पापा पहले क्रमांक पे आए हैं, मेरे भैया इतने अच्छे वोटों से आए हैं और सबका धन्यवाद.
आज विजयी हो गया, इसलिए हम इकट्ठे हुए। मुझे लगता है आज इतिहास नया रच गया है लासलगांव में कि एक पैनल का एक भी मेंबर गिरा नहीं, सबके सब मेंबर आए। इसलिए नम्रता पैनल की जय हो, जय हो। अभी आपसे एक ही उम्मीद है कि इस पैनल में जब हम इकट्ठे हुए तो उसमें नम्रता पैनल आए, उसकी खुशी तो बहुत है, पर साथ में कौन सी खुशी मालूम है? जगताप, पाटिल, होड़कर, दाइमा, सब परिवार एकत्र हो गए। और मेरी आंतरिक इच्छा है कि एकत्र करने के लिए मैंने भी बहुत कोशिश की और हमेशा एकत्र रहे तो गांव में कभी भी कभी भी गांव का नुकसान नहीं होगा। अगर आप सब एकत्र रहेंगे तो गांव में बहुत तरक्की होगी। कोई गलती इंसान से होती है, पर जो सॉरी बोलता है वो महान है। तो सॉरी बोलते जाओ और आगे बढ़ते जाओ। किसी ने क्या बोला, इसने ये बोला, उसने वो बोला, सब छोड़ देने का। हमको क्या करना है, गांव की तरक्की के लिए वो देखना है हमें। इसलिए सब एकत्र होके जितना आगे बढ़ सके उतना आगे बढ़ना है और गांव की पूरी तरक्की करनी है।
नाशिक लोकशाही न्यूजसाठी अविनाश मगर, निफाड.